Welcome in Jaya's kitchen. तर आज आपण जयाज किचनमध्ये बेसन न वापरता भजी बनवलेली आहेत. सोडा देखील आपण वापरलेला नाही त्यात. तर आता आपण रेसिपी बघूया. मक्याच्या कणसाचे आपण कणसही सोलून घेतलेले आहेत, एकदम कोवळी आहेत, रानातनं आणलेली. तुम्ही बघू शकता त्यातून दूध बाहेर येते, इतपत ती कोवळी आहेत. आता आपण मिक्सर जारमध्ये मक्याचे दाणे घालून एकदम जाडसर रवाळ असं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमधनं. बघा बरं, आता आपण हे मिक्सर जारमध्ये पाणी न घालता जाडसर आपण बारीक करून घेतलेलं आहे. कांदे घेतलेत आपण मीडियम साईजमध्ये उभे पातळ पातळ कट करून उभे कट केलेलं आहे. त्यात आता आपण हे मिश्रण घालूया मक्याच्या दाण्यांचं. पाव चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, लाल तिखट एक ते दीड चमचा, बाइंडिंगसाठी दोन चमचे तांदळाचं पीठ. खूप सारं तांदळाचं पीठ घ्यायचं नाही, आपल्याला बाइंडिंगसाठी हवं आहे. मीठ चवीनुसार. सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊया व्यवस्थित. बघा बरं, सर्व जिन्नस आपण व्यवस्थित एकत्र करून घेतलेले आहेत, मिक्स करून घेतलेले आहेत. कढईत आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल देखील आपलं तापले तर आपण भजी सोडून घेऊया तेलात. तेलात भजी सोडून झाल्यावर गॅसची फ्लेम आपण मीडियम करणार आहोत आणि मीडियम गॅसवर आपण छान अशी कुरकुरीत खमंग भजी तळून घेणार आहोत. तर आपली मक्याच्या कणसापासनं भजी तयार आहेत आणि इतरही भजी आपण अशाच प्रकारे छान अशी मीडियम गॅसवर तळून कुरकुरीत खमंग घेऊया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. खूप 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 धन्यवाद.